नमस्कार, मी Jotiram Sapkal, digital coach. Mahagrowth Marathi उद्योजकांचा महापरिवार या कम्युनिटीमधील मराठी उद्योजकांच्या हॉल ऑफ फेम इंटरव्ह्यूमध्ये तुमचे हार्दिक स्वागत. आज आपल्याबरोबर एक उद्योजक आहेत, त्यांनी दोन हजार तेवीस मध्ये mdrt मिळवलेले आहेत. सो ते आहेत पालघरमधील प्रसिद्ध उद्योजक, परफेक्ट सर्व्हिस ऑल फायनान्शियल सोल्युशनचे डायरेक्टर कृष्णाजी उपाध्याय. गेल्या दीड वर्षापासून mahagrowth मराठी उद्योजकांच्या महापरिवारमध्ये ते जॉईन आहेत. त्यांनी दोन हजार तेवीस मध्ये mdrt मिळवलेले आहेत. आज या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचा पूर्ण प्रवास पाहणार आहोत की ज्यांनी कशा पद्धतीने mdrt मिळवली. कृष्णाजी उपाध्यायजी, तुमचं हॉल ऑफ फेम इंटरव्ह्यू मध्ये हार्दिक स्वागत.
नमस्कार, मी कृष्णा रामप्यारे उपाध्याय.
नमस्कार उपाध्यायजी, सुरुवातीला तुमच्या बिझनेस विषयी थोडक्यात माहिती सांगा.
अ, मी एका आर्थिक सल्लागार म्हणून काम करतोय आणि गेल्या चौदा वर्षापासून फायनान्शियल सेक्टर प्रोव्हाइड करतो, जिथे आपण अ, सर्व प्रकारचे सर्व्हिस एकाच ठिकाणी भेटावं अशा प्रकारे सेवा देत आहोत पालघरला.
Okay, great. किती वर्षापासून काम करताय आणि आतापर्यंत किती लोकांना सर्व्हिस दिलेला आहे?
अ, सर, दोन हजार नऊ सालीपासून माझा लायसन्स आलेलं होतं इन्शुरन्स सेक्टरचा. दोन हजार नऊ सालीपासून काम करत असताना आजपर्यंत माझ्याकडे दोन हजार प्लस कस्ट ग्राहक, संभाव्य ग्राहक आहेत, ज्यांना मी सर्व्हिस देतो आणि त्यांना भविष्यात जे काही नियोजन करण्यासाठी आर्थिक स्वरूपात जे काही मदत लागते ते एकाच ठिकाणी पूर्णपणे देण्याचं कार्यरत करतो.
Okay, great great great. Krishnaji, तुमच्या व्यवसायाची तर पुढे माहिती आपण पाहणार आहोतच, पण त्यापूर्वी तुमच्या लाईफ विषयी, तुमचं लहानपण, तुमची फॅमिली याविषयी थोडं जाणून घ्यायला आवडेल.
अ, सर, जसं की माझं नाव कृष्णा रामप्यारे उपाध्याय. तर आम्ही मी बेसिकली आम्ही अ, राहतो महाराष्ट्रात पाचवी पिढीपासून, पण आम्ही जॉईंट फॅमिली होती माझ्या वडिलांची आणि काकांची. तर कधी वडील इकडे तर काका गावी, काका इकडे तर वडील गावी, अशा प्रकारे माझ्या काही शिक्षण महाराष्ट्रात आणि काही उत्तर प्रदेशात झालेलं होतं. पण इथे जॉईंट फॅमिली असताना काकांवरती अवलंबून होते, त्यांच्याबरोबर राहत होतो आणि आपलं महाराष्ट्रात बरेच काही घडतात त्याबरोबर शिकत होतो काय करावं काय नाही. कामं पण भरपूर केले, मेहनत पण भरपूर केलं. मेहनत केल्याशिवाय काही होत नाही असं जाणीव होतं पहिलं. पण नंतर जेव्हा हळूहळू वाढत गेलो तर कळलं की मेहनत केल्याशिवाय काय होत नाही, थोडंसं सिस्टमॅटिक काम केल्याने काहीतरी होतं. असं आपलं लहानपण थोडं माझं शिक्षण हिंदी मीडियमतून झालेलं आहे का, आमची हिंदी फॅमिली होती. तर हिंदी मीडियमतून शिकत असताना आपली मराठी पण आपली मातृभाषा आहे ते पण आपण शिकत होतो, हिंदी पण आपली मातृभाषा आहे, दोन्ही भाषेत थोडं थोडं जॉईन व्हायची आमची फॅमिली होती. अशा प्रकारे माझं लहानपण गेला. लहानपण खूप कष्टाचं होतं, म्हणून पुढे जाऊन माझ्या कुटुंबाला असा त्रास होऊ नये त्यासाठी थोडंसं विचार मोठे होते.
Okay, great great. ज्यांना मराठी समजतं अशी प्रत्येक व्यक्ती या कम्युनिटीमध्ये जॉईन होऊ शकते आणि आपला व्यवसाय ग्रो करण्यासाठी डिजिटल प्लॅटफॉर्मचा वापर करू शकते. कृष्णाजी, तुम्ही भरपूर वेगवेगळ्या सर्व्हिस देत आहात, मग अनेक लोकांनी तुमच्याकडे यावं यासाठी तुम्ही काय करता?
अ, सर काय होते की माणूस जेव्हा कमवतो, काही इन्कम करतो, कशा प्रकारे बिझनेस प्रमाणे किंवा सर्व्हिस करून, पण त्याचं नियोजन करता येत नाही. करता येतो पण त्याला त्याच्याकडे वेळ नसते. वेळ असला चांगला माणूस त्याला भेटत नाही, तर चांगल्या पर्याय त्याला भेटत नाही. म्हणून काही ठिकाणी प्रत्येक वस्तूसाठी एकाकडे, लाईफसाठी, हेल्थसाठी, म्युच्युअल फंडसाठी दुसऱ्याकडे, काही बँकेमध्ये पण जाऊन किंवा ब्रोकरकडून जाऊन घेतो, पण त्याला सर्व्हिसच्या वेळेला कोणी समोर येत नाही आणि हात वरती करतात. त्याचा बरं वाईट झालं त्याच्या कुटुंबाला असा बरेच फेस करावं लागतात की अरे पेपर कुठे आहे, कुठे जायचं, काय करायचं, मग त्याला धडपड होते. म्हणून मी एक अशी संस्था निर्माण केली ज्याच्याकडून त्याला एकाच ठिकाणी जे काही त्याला जीवनात लागेल त्या मार्फतने आपण परफेक्ट सर्व्हिस ऑल फायनान्स सोल्युशनच्या मार्फत त्याला जे काही जीवनात लागेल ते आपण एकाच ठिकाणी सर्व्हिस देण्याचा प्रयत्न करतोय. आणि माणसाला यशस्वी होण्यासाठी आपण जर फायनान्शियल सेक्टरमध्ये गेले तर पहिलं फॉर्म्युला आहे त्याचे की आपल्या जीवनात चार पिलर असतात, ते पिलर प्रत्येकाचे स्ट्रॉंग असलं पाहिजे. जर तो स्ट्रॉंग असला तर ती बिल्डिंग खूप वरपर्यंत जाते. नाही तर काय होते की पिलर स्ट्रॉंग नसल्यामुळे त्याला बिल्डिंग वरती नेता येत नाही. तर तशी बिल्डिंग मोठी व्हावं आणि त्याला जे जीवनात पाहिजे ते भेटावं यासाठी आपण त्याला पूर्णपणे एकाच ठिकाणी सर्व सर्व्हिस देण्याचा प्रयत्न करतो आणि सतत देत राहील. येणारा सिस्टम असं जनरेट करतो की माझ्यानंतर माझी पिढी किंवा त्यांच्या मुलं बाळं त्यांना सर्व्हिस देत राहतील, असे माझे वर्क चालू आहेत सिस्टम.
कृष्णाजी, मला सांगा आता तुम्ही हे सर्व गेल्या चौदा वर्षापासून करत आहात, मग ऑक्टोबर दोन हजार तेवीसला असं का वाटलं की तुम्हाला माझी जी mahagrowth कम्युनिटी आहे ती जॉईन करावी?
सर खूप अगदी चांगला प्रश्न तुम्ही विचारला आणि या व्हिडिओच्या मार्फत मी बरेच लोकांना मी सांगेल की जे माझ्याबरोबर घडलं तुमच्याबरोबर पण घडलंय. हा अख्खा जगभरात घडलेलं होतं सर लॉकडाऊन, जे कोणी येणाऱ्या पिढी पण विसरणार नाही.
बरोबर,
बरेच काळानंतर असे काळ येतात की ज्याच्यामुळे लोकांना त्रास होतो आणि त्याचे प्रॉब्लेम लोकांना जाणीव होते. सर लॉकडाऊन लागलं, लॉकडाऊनमध्ये अख्खं जग बंद होतं. जग बंद असल्यामुळे काय होतं की सगळेजण, काही लोकांचे उत्पन्न चालू, काही लोकांचे उत्पन्न बंद होते. मग त्याचा भरपूर काही त्रास लोकांना जाणीव झालेला आणि त्यामुळे मला कळलं की कुठेतरी डिजिटली सिस्टम जे कुठल्याही शाळेत लॉ कॉलेजमध्ये शिकवलं जात नाही आणि डिजिटली शिकणं गरजेचं आहे का की आपली सर्व्हिस लोकांपर्यंत पोहोचावी.
बरोबर
आणि त्यामुळे सर तुमचा खूप खूप धन्यवाद म्हणेल आणि आभार प्रकट करेल की तुम्ही ते सिस्टम आणले आणि लॉकडाऊन असल्यामुळे आपण घरी होते, लॉकडाऊनमध्ये कळलं की आपण डिजिटली प्लॅटफॉर्म शिकवत आहेत, जे माझी खूप आतुरतेने इच्छा होती शिकण्याची आणि जे आपण विचार करतो ते आपल्याला घडतो हे सत्य आहे. आणि तेव्हा माझ्या डिजिटली कोर्स करण्याची प्लॅनिंग होती. मग तुमच्या ऍड आला, ऍड आला तर मी जॉईन केली, आपलं तुम्हाला माहितीच आहे. आणि डिजिटल शिकावा, आपली बिझनेस डिजिटली लोकांपर्यंत पोहोचावा, कारण की लोकांना वेळ नाहीये. आणि मी जर बोललो की तुम्ही सगळे माझ्याकडे आता कुणाकडे वेळ नाहीये आणि म्हणून डिजिटली मार्फत आपण लोकांपर्यंत पोहोचू शकतो जास्त जास्त लोकांकडे. एन आर I असो, आपले इंडियन लोक असतो, बाहेरचे लोक.
की अख्खा जगभरात आपण बिझनेस पसरू शकतो आणि बिझनेस नाही, लोकांना चांगली सेवा देऊ शकतो. यासाठी तुमच्या करावं अशी इच्छा होती आणि ते भेटली.
बरोबर.
खूप खूप धन्यवाद सर त्यासाठी.
ओके, तुमचंही धन्यवाद की तुम्ही ही कम्युनिटी जॉईन केली. आता खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, तुम्ही कम्युनिटी जॉईन केल्यानंतर आतापर्यंत दीड वर्ष झालेले आहेत. या दीड वर्षामध्ये एक तर तुम्ही mdrt मिळवलेले आहेच, पण टोटल रिव्हेन्यू किती जनरेट केला हे तुम्ही शेअर करू शकता.
अ, सर कसं आहे की लोक म्हणतात ना, बायकांची वय आणि पुरुषांची इन्कम विचारू नये. <laughs> तरी पण या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगेल की आज आपण आपली इन्कम कोणाला सांगावं, एक तर आपल्या सीए ला आणि एक तर सल्लागारला.
Okay
<laughs> तरी पण तुम्हाला डिजिटल मार्केटिंग असल्यामुळे मी काय नाही, आज एमडीआरटीचा जो बेस असतो सर चाळीस लाखा पस्तीस लाखाचा होता मागच्या वर्षी, पूर्वी चाळीस लाखाचा, पण लॉकडाऊन नंतर पस्तीस लाख केलं इन्शुरन्स कंपनीने, ते आपण अचिव्हमेंट केलंय किंवा नऊ लाखाचं तुमचं उत्पन्न व्हावं.
okay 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 okay. गेल्या चौदा वर्षातून तुम्ही व्यवसाय करताय, तर तुम्हाला किती वेळा mdrt मिळालेला आहे?
अ, सर आता सांगायला खोटं नाही बोलणार की मला एकदा पण नाही भेटलेलं, पण जेव्हा डिजिटल मार्केटिंग
ओके, म्हणजे हे फर्स्ट टाइम होतं की जे तुम्ही mdrt मिळवली. Great great great.
club Achievement करायचं, मी क्लब वगैरे होते पण क्लब करायचं, क्लब मेंबर व्हायचं, झूम मध्ये अचिव्हमेंट करायचं, पण mdrt झालेलं नव्हतं. पण यावर्षी mdrt माझं झालं मागच्या वर्षी.
ओके. या mahagrowth कम्युनिटीमध्ये अशा तीन कोणत्या गोष्टी तुम्हाला शिकायला मिळाल्या ज्याचा तुम्ही लगेच तुमच्या व्यवसायामध्ये वापर केला?
अ, सर पहिले एक तर सांगेल की मी एवढे दोन हजार नऊ सालीपासून बिझनेस करत असताना आपल्याकडनं भेटले पहिले मला सर्वात चांगलं की आपले डॉक्युमेंट जे आहेत कस्टमरचे डिटेल्स इन्फॉर्मेशन जे एका क्लिक मिनिटात आपल्याला समोर यावा ह्याची माहिती भेटली.
बरोबर. ओके.
जे अ, कोणी सांगू शकत नाही. तुम्ही कुठलाही कोर्स कितीही केला ना सर, कम्प्युटर कोर्स करा, I T करा, पण हे कुठे शिकवलं जाणार नाही. ते त्यांचे सब्जेक्ट विकतात आणि निघून जातात. पण mahagrowth कम्युनिटीने असं शिकवलं की तुम्हाला बिझनेसमध्ये ग्रोथ न करता तुमच्या जीवनात पण वेळ कसं वाचवता येईल.
बरोबर बरोबर
तर मला सर्वात जास्त की कस्टमरचे डाटा, मला मागे फोन करावा लागायचा, अरे या कस्टमरची काय डिटेल आहे, काय गुंतवणूक आहे, काय आहे, ते सांगतो सर म्हणून असं वेळ घ्यावा लागायचा.
बरोबर
आजच्या घडीला मी त्याच्याकडे बसलेला आहे तर त्याची पूर्ण माहिती माझ्या मोबाईलमध्ये आहे आणि विचारत लगेच जागेवर त्याला मी ते माहिती पुन्हा देऊन टाकतो.
बरोबर
प्लस दुसरं काय भेटलं की आपल्याला रिलेशन बिल्ड करण्यासाठी डिजिटल लोकांपर्यंत कसं पोहोचावं हे मला भेटलं. आणि तिसरं की आपण सर्वात महत्वाचं म्हणजे तुमचं मेडिटेशन चालू करताना, प्रोग्राम चालू करताना मेडिटेशन करतात आणि दुसरं आभार प्रकट करणे.
बरोबर. हम्म हम्म. ओके
आभार प्रकट करण्यासाठी मी ब्लॉग बनवलेलं होतं माझं, पण तुमच्याबरोबर जॉईन झालं तर ते अजून बरं झालं की जे माझ्याकडे आहे त्याचा आभार प्रकट करणं.
ओके. तुमच्याकडे आता किती लोकांची टीम काम करत आहे आणि त्यांना तुम्ही मॅनेज कसं करत आहात?
अं, माझ्याबरोबर अं, माझ्याबरोबर माझ्या सध्या आता दहा लोकांची टीम आहे.
ओके.
त्यांना सेक्टर वाईज लाईफ इन्शुरन्ससाठी वेगळे, हेल्थ इन्शुरन्ससाठी वेगळं, म्युच्युअल फंडसाठी वेगळं, प्लस शेअर मार्केटसाठी वेगळी टीम आहे, डीमॅटसाठी वेगळी टीम आहे ते, आणि प्लस एक कस्टमर रिलेशनशिप. मी दोन लोकांना रिलेशनशिप मॅनेजर म्हणून सोडलंय की जे कस्टमर रिलेशन बिल्ड करावं.
ओके.
आजच्या घडीला लोक five star hotel, five star गाडी, फाईव्ह स्टार लाईफस्टाईल बघतात. ते स्वतः फाईव्ह स्टार आहात का?
बरोबर.
तर त्यांना फाईव्ह स्टार देण्यासाठी आपण त्यांना life insurance one star, health insurance two star, general insurance three star, mutual fund four star आणि डीमॅट अकाउंट फाईव्ह स्टार.
okay.
आपण त्यांना फाईव्ह स्टार सर्व्हिस त्यांना बनवून देतो फाईव्ह स्टार. आणि थ्री स्टार प्लस झाले तर त्यांच्यासाठी रिलेशनशिप मॅनेजर हायर करतो, जो त्यांना त्यांचे इतर इन्व्हेस्टमेंटचे पण सर्व्हिस देतो.
ओके. ओके. अ, ही ॲक्च्युली नवीन कल्पना मी ऐकली. फाय स्टार लाईफमध्ये फाय स्टार त्यांना करून द्यायची. खूप चांगली कन्सेप्ट आहे. प्रत्येक व्यक्तीचं स्वप्न असतं ना की हॉटेलमध्ये फिरावं किंवा फाय स्टार हॉटेलमध्ये राहावं. सो तुम्ही या फायनान्शियल ज्या गोष्टी आहेत किंवा ज्या प्रत्येक व्यक्तीला रिक्वायर्ड असतात त्याला थोडंसं त्या रिलेटेड तुम्ही मूव्ह केलेला आहे आणि त्या पद्धतीने तुम्ही सर्व्हिस देतात. खूप छान. मला तुमच्या फॅमिलीविषयी जाणून घ्यायला आवडेल. म्हणजे तुम्ही mahagrowth कम्युनिटी जॉईन केल्यानंतर तुमच्या फॅमिलीमध्ये तुमचा काही स्नेहसंबंध वाढ चांगले झालेत का, किंवा थोडा जास्त वेळ द्यायला लागलेला सुरू केलेला आहे का, असं काही बदल झालेत का?
हो सर, तेच म्हणतो. पूर्वी जे कसा धावपळ असायचं, रात्री एक एक दोन दोन वाजेपर्यंत मुंबईला गेला विरमगाम का लोकशक्ती अशी गाडी पकडायची. आजच्या घडीला प्रवासाचा डिजिटल झाल्यामुळे ऑटोमॅटिक फास्ट काम होतात, काही कामं न घेतल्याने पण होते. आपण व्हिडिओ आपण बोलतात एकमेकाशी, तसं थोडंसं फॅमिली पण जास्त वेळ देता येतो, समाजाला पण वेळ देता येते, मित्र म्हटलेलं पण, आणि बिझनेसला प्लॅनिंग पण करता येते आणि सर्व गोष्टी आपल्याला शिकायला पण भेटतात. नाही तर पूर्वी काय आठ नऊ वर्ष तर फक्त काम करण्यात करण्यात निघून जायचं, शिकायला कुठे भेटायचंच नाही.
बरोबर.
लॉकडाऊन नंतर तुम्ही जे शिकवलं आणि मग त्याचा टाइम मॅनेजमेंट करता आला तर तो खूप महत्वाचं करतो सर आपल्या जीवनात.
Okay okay. प्रत्येक बुधवारी आपण आपल्या कम्युनिटीची मीटअप असते, लाईव्ह ट्रेनिंग असते, ज्याच्यामध्ये आपण ए आय शिकवतो. त्याचा काही अनुभव शेअर करू शकाल का?
सर, ए आयचं बघा, जसं आपण एक तुम्हाला धन्यवाद यासाठी म्हणेल की आज ए आयचं जगात सर्व परिवर्तन होतोय, रूपांतर होतोय की आपण सर्वजण ए आयच्या माध्यमातून प्रत्येक गोष्टी शिकणार आहेत. पण याच्या कुठलाही कोर्सेस नाही आले, कुठलाही काही शाळेमध्ये किंवा इन्स्टिट्यूटने शिकवायला सुरुवात नाही केली. आणि जे कम्प्युटर क्लास आहेत ते लोक शिकवत असतील, मी त्यांच्या असं डिनाई करत नाहीये, पण ते कोणाला शिकवतील जे त्यांच्याकडे ऍडमिशन घेत आहेत. पण तुम्ही डिजिटल कोर्सच्या माध्यमातून त्यांच्या घरी राहून तुम्ही ए आय शिकवतात, हा खूप अप्रिशिएट करणारं काम आहे सर. आणि जसं जग बदलतं तसं तुम्ही पण स्वतःला अपडेट करून आम्हाला पण अपडेट करताय, हे खूप बरं वाटतं सर. खरं सांगायचं ए आयच्या माध्यमातून आपण बरेच काही प्रश्नाचे उत्तर, ईमेल कॉपी वगैरे झाले, मला काही स्टाफला काही कामं सांगायचे असतात त्याचे कसं प्रॉपर सांगावं ते पण ए आयच्या माध्यमातून आपण करतोय. असं भरपूर काही चांगलं शिकायला भेटतं सर.
ओके. मला आठवतंय की एक दिवशी तुम्ही एक व्हिडिओ पाठवलेला मला, मी जस्ट तुम्हाला शिकवलं आणि त्यानंतर तुम्ही ए आयचा लगेच व्हिडिओ तयार केला आणि तो सर्वांना शेअर केला. सो तुम्ही मला पाठवलेला, खूप चांगला वाटला. मला तुमच्याकडून जाणून घ्यायचं आहे की तो व्हिडिओ तुम्ही व्हॉट्सअपवरती शेअर केला असेल, फेसबुकवरती शेअर केला असेल, सो असे काही व्हिडिओ शेअर करतात तेव्हा काही तुम्हाला लोक कॉन्टॅक्ट करतात का, किंवा त्यांचा नंबर देतात का तुम्हाला, किंवा तुम्हाला असं लगेच त्यानंतर काही थोडा रिझल्ट असा मिळालेला आहे का?
हो, आता काय होतं सर की बरेच वेळा आपण जे व्हिडिओ अपलोड करतो तर आपला आपल्या कम्युनिटीमध्ये अवेअरनेस देतो, बरोबर.
हां.
माझे मित्रमंडळी व्हॉट्सअप, फेसबुक वगैरे, तर ते लोक बघतात. मग जे त्यांना फोन करतो आणि ती गोष्टी मग त्यांना सांगावं लागत नाही, कारण त्यांनी कोणी ऑलरेडी त्या विचाराचा व्हिडिओ बघितलेले असतात. मग ते लोक आपल्याला चांगला प्रतिसाद देतात आणि चांगली संधी येते की लोकांना सर्व आधी जाणीव होतो की काय करणार आहेत, काय करतायत.
Okay, okay. हा तुमचा आपला हा आपला इंटरव्ह्यू आहे ना, ते अनेक व्यक्ती बघत असतील, अनेक उद्योजक सुद्धा बघत असतील. मग तुम्हाला त्यांना काय सांगायचं की mahagrowth कम्युनिटी त्यांनी का जॉईन केली पाहिजे?
mahagrowth कम्युनिटी प्रत्येकाने का करावं की सर बघा, आज जो कोणी असेल या जगात, तो नोकरीवाला माणूस असेल किंवा बिझनेसमॅन असेल, दोनच गोष्टी लोकांचं. आणि तिसरे जे आहेत त्यांचं काय काउंटिंगच नाही. जर नोकरीवाला माणूस असेल किंवा बिझनेसमॅन असेल, त्यांनी यासाठी की जसं काळ बदलतो जसं लोकांचं रूपांतर होते, पहिले आपण जे न करतो ते करायला लागले. त्यासाठी आपल्याला बिझनेससाठी आणि सुरक्षेसाठी पण जे सिस्टम अपडेट होतोय, तर आपल्या बिझनेसला सेफ्टीसाठी जे mahagrowth कम्युनिटी जॉईन केली त्यांना पण परिवर्तन करता येईल.
बरोबर.
जे नवीन अपडेट काही येणार ते त्यांच्यापर्यंत येईल. यासाठी लोकांनी जॉईन करावं असं. कारण की परत ते कुठलं आता एक वय झाल्यानंतर माणूस कुठला ऍडमिशन घेत नाही शाळेमध्ये, मग त्याला काय ज्ञान भेटत नाही.
बरोबर.
चार चौकात गेला की मित्रामध्ये गेला ते चांगले वाईट विचार त्याच्यापर्यंत देतात. पण त्यांनी जर आपली कम्युनिटी जॉईन केली तर त्याच्यापर्यंत दर बुधवारी लाईव्ह त्याच्याकडे नवीन नवीन शिकायला भेटेल. प्लस तो तुम्ही जे लाईफ टाईम ऍक्सेस ऍप दिले त्याच्यासाठी खूप धन्यवाद की तिकडे ते ऑटोमॅटिक व्हिडिओ सेव्ह राहते, तिकडनं पण तो बघून शिकू शकतो जेव्हा त्याला वेळ असेल.
बरोबर.
त्यासाठी लोकांनी जॉईन करावा, त्याच्याकडून त्यांच्या जीवनात पण परिवर्तन येईल, भरपूर काही असं भेटेल त्यांना, असं माझी इच्छा आहे लोकांसाठी.
ओके. कृष्णाजी, गेल्या चौदा वर्षांनी तुम्ही व्यवसाय करताय, पुढे पण तुम्ही करत राहणार आहात. सो ही कम्युनिटी जॉईन केल्यानंतर तुम्ही काही तुमचे टार्गेट डिसाईड केलेले आहेत का की दोन हजार चोवीस मध्ये कसा व्यवसाय ग्रो करणार किंवा पंचवीस मध्ये कसा करणार, याविषयी काही प्लॅनिंग केलेलं आहे का?
टार्गेट तर भरपूर आहे. जेव्हा आपण डिजिटली न शिकले नव्हते तेव्हा असं काय नव्हतं, पण डिजिटल शिकल्यामुळे झालं की आता आपल्याला प्रत्येक या दोन हजार चोवीस मध्ये कमीत कमी दोन तीन ब्रांच ओपन करायचं आहे. प्लस दोन हजार पंचवीस तीस नंतर स्वतःच आपल्या एम सी लॉन्च करायचं आहे. त्यामुळे आज Mutual फंडासाठी आपण दुसरा प्लॅटफॉर्म देतो एखाद्या एम सीचं.
Okay.
त्यानंतर मग आपली परफेक्ट सर्व्हिस लोकांना एम सी देणार, जेणेकरून ते म्युच्युअल फंडच्या गुंतवणूक करू शकतात तिकडनं. आज परत मग हळूहळू आपण डीमॅटमध्ये आणणार आहेत. असं I R D कडून अप्रुव्हल घेऊन आपण ब्रोकिंग हाऊस ओपन करणार आहे, जिथून त्यांना प्रत्येक इन्शुरन्सच्या पण एकाच ठिकाणी सर्व प्लॅटफॉर्म त्यांना डिजिटली भेटेल, असे प्लॅटफॉर्म करण्याची तयारी आहे.
Okay, great great great. Krishnaji, शेवटचा प्रश्न, तुमच्या जर्नीमध्ये तुम्ही अनेक चढउतार पाहिले असणार आहेत आणि अशा दोन गुणामुळे तुम्हाला आतापर्यंत यश मिळालेलं आहे. तुम्हाला काय वाटतंय, जे हा व्हिडिओ पाहत आहेत त्यांनी असे कोणते दोन गुण वरती फोकस करावा ज्याच्यामुळे त्यांना सुद्धा त्यांच्या आयुष्यामध्ये यश मिळू शकेल?
सर, प्रत्येकाने मी एवढंच सांगेल की त्यांनी सतत काय ना काय शिकत राहावं, आणि शिकणं जेव्हा थांबते ना तर माणूस थांबून जातो. असं एक म्हणलंय ना की स्थिर पाणीला पण मच्छर वगैरे डान्स वगैरे बसतात, किडे येतात.
बरोबर.
तसेच माणसाने शिकणं बंद करू नये. त्याची वय किती असू द्या, त्याचा काय फॅमिली स्किल आहे, त्याची स्किल काय नाही, जे नवीन काय येतात त्याला शिकत राहावं. शिकत राहिला तो टिकेल, टिकला तर तो कमवेल. या जगात जो शिकेल तो टिकेल आणि टिकेल तो कमवेल, हा माझा स्लोगन असतो. म्हणून प्रत्येकाने शिकत राहावं. शिकत राहिले तर ना यश भेटणार आहे, पण चांगल्या गोष्टी शिकावं.
बरोबर.
चांगल्या गोष्टीला थोडासा वेळ लागतो, वाईट गोष्टी लवकर घडतात.
बरोबर.
कुठलाही बिल्डिंग बांधायला वेळ लागतो, मोडण्यासाठी जेसीबी आली म्हणून रिकामी होऊन जाते. तर प्रत्येक माणसाने शिकत राहावं. शिकलं तर तो खूप पुढे जाईल, त्याला जे काय हवे ते करता येईल. आणि कोणाचा खूप जास्त ड्रीम नसतो मोठा. प्रत्येकानं काही वस्तू घेण्यासाठी त्याची प्राइस टॅग बघावा बघू नये, तेवढी माझी इच्छा.
बरोबर. हो.
जे काय पाहिजे, जे काय हवे ते करता यायला पाहिजे. कोणी आज म्हणत नाही मला ताजमहल बांधायचंय, की मला खूप मोठं ब्रिज बांधायचंय, पण त्याला जे काही गोष्टी घ्यायच्या आहेत त्या गोष्टी प्राइस बघून एवढे तरी माणसाने यशस्वी व्हावं.
बरोबर. अ, कृष्णाजी, खूप चांगलं तुम्ही या ठिकाणी गुण सांगितलेला आहे. सर्वात पहिलं जो तुम्ही सांगितलं तो लर्निंग, म्हणजे शिकत राहिलं पाहिजे आणि इम्प्लिमेंट केलं पाहिजे. मला वाटतंय दोन हजार चोवीस मध्ये जी व्यक्ती तीन चार महिने शिकणार नाही ना, ती सुद्धा व्यक्ती या एजमध्ये जी टेक्नॉलॉजी आहे त्याचा प्रॉपर वापर करू न शकल्यामुळे त्याला सुद्धा इतराप्रमाणे स्पर्धा करणं थोडंसं अवघड होणार आहे. आणि म्हणून प्रत्येक उद्योजकाला पण मी सांगेन की कृष्णाजींनी त्यांचा अनुभव तर शेअर केलेला आहे, तुम्हाला सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये काहीतरी वेगळं करायचं असेल, गेल्या वर्षी जेवढे पैसे कमवले होते त्यापेक्षा जास्त कमवायचे असतील तर सर्वात जास्त फोकस केला पाहिजे लर्निंगसाठी आणि ते शिकल्यानंतर इम्प्लिमेंट करण्यावरती. या दोन गोष्टीचा जर तुम्ही फायदा केला तर तुम्ही एका वर्षाच्या आत तुमचं पूर्ण आयुष्य बदलू शकता. आणि त्यासाठीच आम्ही mahagrowth ही कम्युनिटी तयार केलेली आहे. या कम्युनिटीमध्ये आम्ही मराठी उद्योजकांना त्यांचा व्यवसाय डिजिटल कसा करायचा, ग्रो कसा करायचा, याच्या रिलेटेड ए आय आणि डिजिटल मार्केटिंग याचं स्पेशल ट्रेनिंग देत असतो. सातत्याने लाईव्ह आणि फ्री वेबिनार कंडक्ट करत असतो, ज्याच्यातून उद्योजकाला त्यांचा व्यवसाय ए आयचा वापर करून आणि डिजिटल मार्केटिंगचा वापर करून कसं ग्रो करता येईल हे आम्ही शिकवत असतो. मी माझ्या वेबिनारची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुमचं नाव माझ्या अपकमिंग लाईव्ह वेबिनारला रजिस्टर करायचं आहे आणि ते लाईव्ह वेबिनार अटेंड करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो डिटेल्समध्ये कमेंटमध्ये टाईप करा. त्याचबरोबर कृष्णाजी यांचं फेसबुक, यूट्यूबचे डिटेल्स मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, त्यांनाही जाऊन फॉलो करा. आणि जर तुम्ही पालघर किंवा ऑल महाराष्ट्रामधील असाल आणि जर तुम्हाला कृष्णाजी जे सर्व्हिस देत आहेत त्याच्या रिलेटेड कोणतीही माहिती हवी असेल तर त्यांना डायरेक्टली तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि त्यांच्याकडून त्यांचं सर्व्हिस तुम्ही घेऊ शकता. कृष्णाजी, आपण mahagrowth कम्युनिटी जॉईन केलीत आणि आपला पूर्ण प्रवास काही मिनिटांमध्ये या ठिकाणी शेअर केला, त्याबद्दल तुमचं मनपूर्वक आभार. आणि असंच तुम्ही या mahagrowth कम्युनिटीमध्ये येऊन शिकत राहावं आणि शिकून ते आपल्या व्यवसायात वाढवून तुम्ही प्रत्येक वर्षी mdrt मिळावी हीच माझ्याकडून तुम्हाला सदिच्छा. सो कृष्णाजी, धन्यवाद.
अ, धन्यवाद सर. अ, खूप मनापासून तुमचा आभार प्रकट करेल की तुम्ही मला या ठिकाणी बोलवलं इंटरव्ह्यू साठी ऑल ऑफ the फ्रेमचा. आणि प्रत्येक माणसाला यश तर भेटतात त्याच्या जीवनामध्ये, पण त्याच्या प्रमुखत होत नाही, त्याचा प्रोत्साहन होत नाही, जेणेकरून तो अजून चांगला करेल. आणि तुम्ही असं मला संधी दिली आणि त्यावर धन्यवाद. आणि लोकांना काही सेवेची गरज असेल, life insurance, health insurance, share market, mutual fund किंवा जनरल इन्शुरन्स, त्याच्या बिझनेस इन्शुरन्स रिलेटेड काय असेल, तर आपण एकच ठिकाणी सर्व प्रकारचे सर्व्हिस देतो. बॉन्ड वगैरे पण प्रोव्हाइड करतो, कॅश बँक बॉन्ड वगैरे, गव्हर्नमेंटचे फिफ्टी फोर ई सी bond असतात. तर आपण त्यांना पूर्णपणे गंभीरपणे सर्व्हिस देऊया आणि ऑल भारत जगभरात आपण सर्व्हिस पसरवण्याचा प्रयत्न करणार आहेत. ते माझ्याबरोबर फिजिकली, डिजिटली जसं पाहिजे तसं ते अपॉइंटमेंट देऊन भेटू शकतात. अ, एवढं सांगेन मी. आणि तुमचा खूप खूप धन्यवाद. आणि जे लोक हा व्हिडिओ बघतायत त्यांनी, अ, ज्योतिराम सरांचं जॉईन करा डिजिटली कोच आणि जॉईन होऊन या कम्युनिटीमध्ये त्यांनी पण शिकावा आणि त्यांच्या जे काही बिझनेस त्याला पुढे न्यावा ही माझी इच्छा आहे. आणि काही पेरेंट्सला मी सांगेल सर की ते जर शिकत नसतील तर त्यांचे मुलं बाळं जे कॉलेजला फी भरतात एक एक लाख, पन्नास पन्नास हजार, दोन दोन लाख रुपये. आणि माझ्याकडे भरपूर डिजिटली कोर्सचे पोरं येतात जॉबसाठी, तर मी विचार करतो जर मला वेळ नाही तर त्यांना कॉम्बोवर ठेवू आणि त्यांच्याकडनं करून घेऊ. पण नंतरकडे त्यांना बेसिक नॉलेज पण नसते. डिजिटल कोर्स केलं त्यांनी कम्प्युटरचा, पण करायचं काय पुढे, कसं आणायचं कसं हेच त्यांना माहिती नाही, म्हणजे अर्धवट ज्ञान त्यांच्याकडे असतं.
बरोबर.
तर म्हणून मी त्या पेरेंट्सला म्हणेल की तुम्ही या सरांचं कोर्स जॉईन करायला हवा, जे ऑनलाईन आहे, खूप कमी दरात आहे, आपल्या मराठी लोकांना आवडेल आणि बजेट प्रमाणे सरांचं पण खूप चांगली इच्छाशक्ती आहे की लोकांना पण पोहोचावं. तर त्यांनी पण थोडंसं एक पाऊल पुढे येऊन हा व्हिडिओ जे लोक बघत असतील त्यांनी जॉईन करा लिंकवर सरांचा, किंवा कोणाला माझा सर्व्हिस पाहिजे असेल तर माझ्या फॅमिलीमध्ये जॉईन व्हा आणि मुलांना शिकवा, किंवा सुनबाई घरी असतील त्यांना शिकवा. ते काम घरचे काम करून रिकामं टीव्ही बघतायत, सिरियल, सॉरी पर्सनल घेऊ नये, जे बघतायत इकडे वेळ घालवले तर त्यांच्या जीवनात यशस्वी होते, त्यांच्या रिटायरमेंटच्या फंडाला त्याला मॅनेज करता येईल, त्यांचा नवरा कमवत असेल त्याला मॅनेज करता येईल.
बरोबर.
असं भरपूर काही, अ, शिकायला भेटतो आणि शिकलं तर करता येईल. मी धन्यवाद म्हणेल सर, तुम्ही मला संधी दिली आणि सर्वांना धन्यवाद म्हणेल जे लोक हा व्हिडिओ बघत असतील.
ओके, धन्यवाद, धन्यवाद. ओके.